दारिद्र्य कोणाच्या वाट्याला आलं तर ते दुःखदायकच असतं. त्यानं प्रयत्नांना देव मानून उत्तम व्यवहारे धन जोडावं, संसार गोड करावा, हौसेनं करावा. ज्याला हौस नाही त्यानं संसार आणि राज्यकारभार करूच नाही. आणि दारिद्र्याचा अभिमान धरणं हा तर गुन्हा आहे. शिवाजी राजांनी माणसांना कष्ट करण्याची चटक लावली, हौस निर्माण केली. म्हणूनच शिवकालीन पत्रात आणि शिवकालीन काही कवींच्या काव्यात सहज उल्लेख येऊन जातात की हे राज्य श्रींच्या आशीर्वादांचं आहे. राज्य श्रींचे राज्य म्हणजे देवताभूमी. एका विरक्त वैराग्यानं तर म्हटलंय की अशुद्ध अन्न सेवे नये. अशुद्ध अन्न म्हणजे आरोग्य पापी भ्रष्टाचारी मार्गाने मिळवलेली धनधान्य दौलत, तिचा उपभोग घेऊ नये. श्रमाने मिळवावं, श्रम म्हणजे देवपूजा. आम्हाला केवढी मोठी माणसं इतिहासात मिळाली पहा. शिवाजी राजांसारखा विरक्त उपभोगशून्य छत्रपती चक्रवर्ती, जिजाऊ साहेबांच्यासारखी कादंबिनी व जगजीवदान हेतू असलेली आई राजमाता नव्हे स्वराज्य माता आम्हाला या मराठी मातेनं दिली. या माईलेकरांच्या जीवनामध्ये चंगळमंगळ आणि उधळपट्टी केल्याची एकही नोंद उल्लेख गवसत नाही. कादंबिनी व म्हणजे योगिनीप्रमाणे धर्मपुरुष आम्हाला लाभले, तेही सोन्या मोत्यांच्या. मातृमिते समान मानणारे श्री तुकाराम महाराजांसारखे तोवरी तोवरी वैराग्याच्या गोष्टी, जोवरी देखिला नाही दृष्टी तुकाराम या शिवकाळातील सारेच संत पुरुष असे होते. मठ करून ताटा करणारे नव्हेत, जनतेच्या भाबड्या श्रद्धेचा उपयोग करून इष्टेती निर्माण करणारे नव्हेत. म्हणूनच रयत सुसंस्काराचा अभ्यंग स्नानात न्हात होती. याचा अर्थ इथं शिवाजी राजांचा पाच दहा वर्षाचा स्वराज्य काळ अगदी स्वर्गलोक आवरत असंही नव्हे. स्वराज्याची गती ही सावकाशच असते. स्वराज्यपूर्व काळातील इथलं लोकजीवन किती केविलवाणं होतं, पण स्वराज्य वाढू लागल्यापासून ते जीवन बदललं गेलं. माणसा खवया अन्न नाही अशी अवस्था असलेला मराठी मुलूक स्वराज्यात भरल्या कणगीला टेकून पोटभर भाकर तुकडा खाऊ लागला होता. इसवी सन सोळाशे एकसष्टची कोकण मोहीम संपवून महाराज राजगडावरती परतले. प्रतापगड ते पन्हाळगड या भयंकर कठीण युद्धकाळातून महाराज अगदी तावून सुलुकातून बाहेर पडले होते. अजून शाहिस्ते खान पुण्यातच होता. स्वराज्याचे हेर पुण्यावरती घिरट्या घालतच होते. त्याचं मोठं यश म्हणजे उंबरखिंडीत केलेला कारतलब खानाचा दणदणीत पराभव. पण याच साऱ्या घाई गर्दीतून वेळ काढून महाराजांनी गडावरती जखमखान्यानाम्याचा दरबार भरवला. जखमनामा म्हणजे ज्यांनी ज्यांनी युद्धात कामगिरी केल्या त्या कर्तबगारांचे भर दरबारामध्ये भरघोस कौतुक. याच काळात अज्ञानदास उर्फ आगिनदास नावाचा एक नामवंत शाहीर मराठी मुलखात गाज गरजत होता. या कौतुकाच्या दरबारात महाराजांनी युक्ती बुद्धिवंतांचं छान कौतुक केलं. या शाहिराचंही जेधे नाईकाला त्यांनी मानाच्या तलवारीचं पहिलं पान दिलं. वकिलांना ओंजळी ओंजळीने होऊन आणि शेले पागोटी दिली. युद्धात जे खच्चीर पडले त्यांच्या बायका पोरांना अडीच सेरी म्हणजे पेन्शन दिली. कोणालाही उन पडू दिलं नाही. आज आपणही पाहतो ना, आपले राष्ट्रपती अशाच राष्ट्रवीरांना, लोकसेवकांना, कलावंतांना आणि संशोधकांना गौरवाची मानचिन्हे दिल्लीत सन्मानपूर्वक देतात.
अशोकचक्र, परमवीर चक्र आणि आमच्यातही महामानवांना भारतरत्न अशांसारखे शिरपेंच अर्पण करतात. महाराजांनीही आपल्या कर्तृत्वाचं भरघोस कौतुक केलं नेहमीच. अशाच काळात शाहिस्ते खानाच्या छावणीतून खानाचा भाचा नामदार खान हा कोकणातील पेन पनवेल जवळच्या मीरा डोंगर उर्फ मीरागड या किल्ल्यावरती फौज घेऊन निघाला. राजगडावरती खबरा आल्या. महाराजांना शिकारीची संधी आल्यासारखं वाटलं असावं. ते महाडच्या बाजूने कोकणात उतरले. मीरागड उत्तरेस आहे आणि महाराजांनी मीरा डोंगरावरती हल्ला करणाऱ्या नामदार खानाला आणि त्याच्या शाही फौजेला अचानक हल्ला करून असं झोडपून काढलं की जणू लोहार तापून लाल झालेल्या लोखंडावरती दनादन घाव घालतो आहे तसंच. नामदार खान आपल्या पूर्व परंपरेप्रमाणे पळून गेला. सारी मोगली मोहीम साफ फसली. ही मोहीम इसवी सन सोळाशे बासष्टच्या प्रारंभी झाली. नक्की तारीख सापडत नाहीये. या मोहिमेला स्वतः महाराज रणांगणावरती झुंजत होते. महाराजांच्या या अविश्रांत परिश्रमांना काय म्हणावं? महाराजांना विश्रांती सोसत नव्हतीच. त्यांच्या संपूर्ण जीवनात खास विश्रांती करता ते एखाद्या थंड हवेच्या ठिकाणी दोन चार महिने जाऊन राहिल्याची नोंद सापडत नाहीये. स्वराज्य सांधानांची लगबग त्यांनी कैसी केली असावी, पाहूया पुढे.